गृह मंत्रालयानं प्रजासत्ताक दिन दोन हजार चोवीस साठी पोलीस पदक जाहीर केलं आहे. nagpur शहराचे अतिरिक्त पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संजय पाटील यांना सेवा पदक प्रदान करण्यात आलं आहे.
प्रजासत्ताक दिन दोन हजार चोवीस निमित्त पोलीस, अग्निशमन सेवा, गृहरक्षक दल आणि नागरी संरक्षण तसंच सुधार सेवा या विभागातील एकूण एक हजार एकशे बत्तीस जवानांना शौर्य आणि सेवा पदकं प्रदान करण्यात आली. या शृंखलेत maharashtraतील अठरा पोलीस कर्मचाऱ्यांचा आणि अधिकाऱ्यांचा समावेश आहे. nagpurpolice दलातील अतिरिक्त पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संजय पाटील यांना सेवा पदकानं सन्मानित करण्यात आलं आहे. राज्य पोलीस सेवेतील एकोणीसशे शहाण्णवच्या बॅचचे अधिकारी असलेले संजय पाटील हे अत्यंत प्रामाणिक प्रतिमेचे अधिकारी म्हणून ओळखले जातात. त्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात पोलीस अधीक्षक म्हणून केली होती. दोन हजार पंधरामध्ये maharashtra शासनाच्या अल्पसंख्याक विभागाकडून त्यांना महात्मा गांधी शांतता पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. अतिरिक्त पोलीस आयुक्त गुन्हे शाखा म्हणून त्यांच्या सध्याच्या कार्यकाळात त्यांची मकोका आणि एम पी डी ए प्रकरणं वाढवण्यात आणि nagpurातील पहिलं P I T N D P S प्रकरण बनवण्यात त्यांची भूमिका गुन्हेगारी नियंत्रणासाठी महत्त्वपूर्ण ठरली आहे. त्यांची क्षमता, कर्तव्याप्रती समर्पण, प्रामाणिकपणा आणि निष्कलंक सेवा पोलीस विभागात अतुलनीय कामगिरीची दखल घेऊन त्यांना सेवा पदक प्रदान करण्यात आलं आहे.